सर्वसाधारणतः लोक मला विचारतात की प्राणायाम म्हणजे काय? पण प्राणायामाच्या अगोदर लोकांच्या मनात एक प्रश्न असतो की श्वासासारखी एवढी चिल्लर सोपी गोष्ट, त्याच्याबद्दल एवढं कशाला जास्त महत्व दिलंय? श्वास घेतोच आहे ना आपण ऑटोमॅटिकली, एवढा काय विचार करायचा? आणि विचार करून कधी श्वास घेता येतो का? आता हे सगळे प्रश्न व्हॅलिड आहेत असं आपण पकडून चालूयात. आपल्या मेंदूच्या खाली या बाजूला एक ना तरल पदार्थ असतो, साधारणतः ब्राउनिश ब्लॅक कलरचा, त्याला सेरेबेलम असं म्हणतात. आता हा जो सेरेबेलम आहे हा आपल्या अचेतन मनाचा शरीरातला प्रतिनिधी आहे. तो काय करतो? तुमच्या शरीराचं तापमान रेग्युलेट करतो, तुमच्या श्वासाला रेग्युलेट करतो, तुमच्या रक्ताचा स्पीड कसा असावा, ब्लड प्रेशर कसं असावं हे तो ठरवतो. आणि हा सेरेबेलम जेवढ्या काही ऑटोनॉमस नर्वस सिस्टीम्स आहेत त्याचा एक मुख्य हिस्सा आहे. आता एवढी सगळी माहिती दिल्यानंतर आपण पुन्हा एकदा श्वासावर येऊयात. श्वास अनायास होतो या समजुतीपोटी माणूस कायम श्वासाला गृहीत धरून टाकतो आणि इथेच तो खरी माती खातो. श्वासाचं गांभीर्य नसल्यामुळे मानवी शरीरामध्ये काळाच्या ओघात असंख्य व्याधी तयार होतात. प्राण ऊर्जा पुरेशी नसल्यामुळे बौद्धिक ऊर्जा, मानसिक ऊर्जा, शारीरिक ऊर्जा सुद्धा ऱ्हास होत राहतो, कमी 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 होत जातात. आपल्याला श्वसनाच्या माध्यमातून या नाकाद्वारे या बाह्य विश्वातून हवा ओढायची आहे. मग ती हवा या नासिकांमधून, श्वास नलिकेमधून फुफ्फुसांना जोडल्या जाते, तिथपर्यंत प्रवेशते. आणि त्या फुफ्फुसांना आहेत सहा हजार रंध्र, छोटे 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 फुगे असतात, at the end of the bronchis म्हणतात त्याला.
सर्वसाधारण मनुष्य ज्यावेळेस बेशुद्धावस्थेत, मूर्छितावस्थेत, अनायास आपोआप श्वास चाललाय ना हे म्हणतो, त्यावेळेस त्या फुफ्फुसांमधल्या सगळ्या रंध्रांना फुगण्याची संधीच मिळत नाही. दीड हजार ते दोन हजार रंध्र फार तर फार तिथपर्यंत प्राणवायू पोहोचतो आपला. आणि या अपूर्ण फुफ्फुसांच्या क्षमतांना उपयोगात आणल्यामुळे आपल्या पेशींपर्यंत जो प्राणवायू पोहोचायला पाहिजे तोही पुरेसा पोहोचत नाही. आता त्या पेशीच्या न्यूक्लियस पर्यंत जर का श्वासाला पोहोचायचं असेल, म्हणजे प्राणवायूला पोहोचायचं असेल, तर श्वसनावर लक्ष नको का द्यायला? मग ते मुद्दामहून नको का व्हायला? मग त्याचा व्यायाम म्हणून काहीतरी नाव ठेवायला नको का? म्हणून प्राणायाम, प्राण आयाम, येणं आणि जाणं, ही पूर्णच्या पूर्ण व्यवस्था महर्षी पातंजलींनी योगसूत्रामध्ये सांगितली. आता तिकडे जाण्याच्या अगोदर आपण काही महत्वाचे बिंदू पाहूयात की माणूस कसा श्वास घेतो. काही लोक नाकाने श्वास घेतात, इतका उथळ असतो, इतका उथळ श्वास घेतात. काही लोक श्वास घशापर्यंत आणतात आणि सोडून देतात, छोटासा हिस्सा फुफ्फुसापर्यंत पोहोचतो. काही लोक फुफ्फुसांपर्यंत श्वास घेतात, क्या बात आहे, व्हेरी नाईस. अशा वेळेस दोन हजार फक्त रंध्र उघडतात. मग आपल्याला श्वास घेण्याचा जोर एवढा लावायला पाहिजे की आपल्या नाभीपर्यंत श्वास जावा. याला खोल श्वास असं म्हणूयात. अशा वेळेस आपल्या फुफ्फुसांच्या चार ते साडेचार हजार रंध्रांपर्यंत तो वायू पोहोचतो, जिथून त्याला ऑक्सिजन विघटित करून, प्राणवायू विघटित करून रक्तामध्ये हृदयाच्या मार्फत टाकता येतो. आणि बुद्ध धर्मामध्ये ज्यावेळेस जपानमध्ये बुद्ध धर्म पोहोचला आणि झेन फिलॉसॉफी तयार झाली, त्या झेनमध्ये तांदेन नावाचा एक विषय दिलेला आहे. तांदेन म्हणजे ओटी पोटापर्यंत श्वास पोचायला पाहिजे, म्हणजे बेंबीच्याही खाली, मुलाधार चक्राच्या थोडासा वरपर्यंत. एवढा दीर्घ श्वास जर का घेता आला तर फुफ्फुसांना सहा हजार रंध्र फुगवण्याची संधी मिळते आणि त्याच्यामुळे श्वास पूर्ण होतो.
हा झाला एक भाग. श्वास पूर्ण घेता आला तर ठीक आहे, it's a one way traffic. आता आपण उच्छ्वासाबद्दल बोलूयात. उच्छ्वास म्हणजे काय? नासिकांच्या माध्यमातून जो श्वास घेतला गेला, जो ऑक्सिजन मध्ये रूपांतरित झाला, तर उरलेले सगळे काय आहेत? टॉक्सिन्स आहेत, निरुपयोगी वायू आहेत. त्यांना बाहेर काढायला हवं ना, म्हणजे पुन्हा एकदा प्राण ऊर्जा बाहेरून आतमध्ये आणता येईल. उच्छ्वास सोडताना माणसाने पुरेसा वेळ द्यायला पाहिजे आणि श्वास घेतल्यानंतर तो होल्डही केला पाहिजे. त्याला कुंभक असं म्हणतात प्राणायामामध्ये. तो श्वास घेतला, होल्ड केला, तर तो सगळीकडे व्यवस्थित ऊर्जा प्राणाची, वायूची पोहोचवतो. आणि मग कुंभक झाल्यानंतर जेव्हा आपण तो उच्छ्वास सोडतो बाहेर, त्यावेळेस संपूर्ण वायू बाहेर सोडला गेलेला पाहिजे. आणि म्हणून ती प्रक्रिया सुद्धा घेणाऱ्या श्वासाच्या किमान दोन किंवा तीन पट कार्यकाळाची असावी असं म्हणतात. यांनी काय साध्य? नुसत्या एवढ्या दीर्घ श्वसन क्रियेमुळे माणसाच्या तब्येतीत जबरदस्त फरक पडायला सुरुवात. फक्त दीर्घ श्वास. अजून मी प्राणायामाकडे गेलेलोच नाही बरं का. दीर्घ श्वसन जागृतावस्थेत दिवसामध्ये किमान तीस वेळेस जर का केलं तर तुमच्या शरीराच्या प्रत्येक पेशीमध्ये, मग ती पेशी रक्ताची असो, मांसपेशी असो, मज्जापेशी असो, कुठल्याही प्रकारची पेशी असो, त्या पेशीच्या न्यूक्लियस पर्यंत श्वास पोहोचेल आणि तो प्राण ऊर्जेचा पुरवठा तिथपर्यंत पोहोचेल. यासाठी किमान आजपासूनच प्रॅक्टिस तुम्ही सुरू करून टाका. दीर्घ श्वसनाची ही क्रिया तुम्हाला एकदा का जमायला लागली आणि जागृतावस्थेत तुम्ही श्वास आणि उच्छ्वास तांद्यांपर्यंत नेण्यासाठी यशस्वी झालात की मग प्राणायामाची चर्चा करायला हवी, हो की नाही? त्यामुळे आज मी इथंच थांबतो.